तर आत्ता आपला वैभव भाऊ आणि मी आम्ही निघाले रस्त्यावरती फिरायला आपलं आवरून वगैरे. हे बघू शकता गाड्यांचे धावपळ, लोकांना कामाला जायचं राहतं सकाळ सकाळी, बघू शकतो आपण. आणि हे ते बालाजीचे कालचे कार्यकर्ते भेटले समोर. काय बालाजी हॉटेलचे, बालाजी हॉटेल रेस्टॉरंटचे कार्यकर्ते. हे काका
ते हा बालाजीचे मालक,
बालाजीचे मालक नाही रे, काउंटरवरचे होते ना, हा काउंटरचे मालक.
काउंटरवरचे मालक, काउंटरचे मालक.
चला आज आपण जाणार आहे चित्तोडगड किल्ल्यावरती आणि बघणार आहे कसं काय आहे इथे किल्ला. तर चला भेटूया आपण डायरेक्ट चित्तोडगडवरती. तर आपण बघू शकतो छत्रपती शिवाजी सर्किल या चौकाला आपल्या महाराजांचं नाव दिलेलं आहे साक्षात, आणि इथं महाराजांचा फोटो पण आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये कदाचित जास्त आहे, पण असं बाहेर आल्यावरती आपल्या महाराजांना नाही का म्हणतो आपण, महाराजांचं बघितल्यावरती कुठं तरी नाही का मनाला शांती भेटते. एकदम बरं वाटलं बघून. राजस्थानमध्ये पण आपल्या महाराजांचं नावाचं काहीतरी आहे इथं. चला तर तुमचा भाऊ घरी विसरलाय पॅन्ट, तर आता मी आलोय पॅन्ट घ्यायला. आपल्याला काही पसंत होत नाही भाई, याने पॅन्ट दाखवल्या. सकाळी सकाळी दुकानं ओपन होतात ते, पण काय पॅन्ट वगैरे सगळं छान आहे, पण आपल्याला भेटत नाही आहे, असं झाला विषय. हे बघू शकता कापडं पण छान आहे, शर्ट वगैरे. चला आता आपण बघू दुसरीकडं काय म्हणताय, दुसऱ्या दुकानात बघू कुठंतरी भेटतंय का, आणि मग भेटली तर चांगलंच आहे, भेटल्यावरती घेऊच, काय विषय नाही. चला जाऊयात आता रूमवरती डायरेक्ट. बाकी सगळ्यांना पण आवरले का बघूया, आणि मग त्यांचे आवरलं असेल तर आपण जाऊ गाडावरती डायरेक्ट. धन्यवाद. नाश्ता करायचा आहे, नाश्ता झाल्यावर गाडावर जायचं. चला तर आपण आता इथं आलो होतो नाश्ता करायला. आपण यांच्याकडे घेतलेलं आहे ढोकळा घेतलाय आणि हे घेतलंय खमण मेथी गोटा. तर दुकानाचं नाव आहे इकडे श्री सावलिया नाश्ता सेंटर, आणि इथं आपण स्वादिष्ट पोहे, इथं पोहे घेतलेत. खमण एकदम छान होता. आणि आता आपण ट्राय करणार आहे मेथी गोटा. तर चला बघूयात दादाची बैठा.
हे गाडे छोटे छोटे आहेत, इथं खरंच काही मिळेल का नाही चांगलं असं आपल्याला वाटू शकतं, पण इथला एक एक पदार्थ पदार्थ एक नंबर स्वादिष्ट आहे. हे पोहे सुद्धा आम्ही आता खाल्ले, अतिशय सुंदर चव, एक नंबर छान. आणि हे दही गोंड काय मेथी गोंडे, मेथी गोटा हे सुद्धा एकदम छान मस्त, शंभर टक्के ट्राय करा.
मेथी गोटा ट्राय करणार आहे सगळे.
इथे या मेन चौकातच हे दोन गाडी आहेत.
इथं बघू शकता तुम्ही, इथं बघू शकता तुम्ही हा मेन चौक आहे, हॉटेल श्री गोविंदमच्या बाजूलाच आहे. इथे एक आहे श्री सावलिया नाश्ता सेंटर आणि एक आहे स्वादिष्ट पोहे. तर आपण दादांना विचारू त्यांच्याकडे काय भेटतंय.
आधा किलो कत्तो बनाओ।
तर भैयाला मी प्रश्न विचारणार थोडेसे, बघू. भैया, अपना एड्रेस बताओ.
अपना अप्सरा टाकीज, बूंदी रोड, चित्तौड़गढ़, राजस्थान, सांवरिया नाश्ता सेंटर.
हाँ, और आपके अपने दुकान का नाम? अपने इधर क्या क्या मिलता है भैया वैसे?
अपने यहाँ समोसा मिल जाएगा, कचौरी मिल जाएगी, ब्रेड पकौड़ा मिल जाएगा, आलू वड़ा मिल जाएगा, मेथी गोटा है, पोहा है, जलेबी है.
और अपना दुकान कितने से कितने बजे तक रहता है?
सुबह साढ़े छः बजे से एक बजे तक चलता है अपना.
दोपहर दोपहर एक बजे.
दोपहर दोपहर हाँ, एक.
ओके, ठीक आहे. तर कोणाला यायचं असेल, कधी कोणी आले तर या. भैयाने आपला ऍड्रेस दिलेला आहे, नक्की विजिट करा. अं, आपले पदार्थ पण छान आहेत, नक्कीच भेटून जातील तुम्हाला. धन्यवाद. Thank you भैया. एक मेथी गोटा लगा दो. हे बघा, आपण दादानी दालगोटे मिक्स, समोसा आणि दालगोटे मिक्स घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही.
मिक्स घेतलेलं नाही होतं, तेवढं दिले तुला सावरून असं सांग.
हा, म्हणजे होत होतं तेवढं दिलेलं आहे, काही विषय नाही. अरे आपण भैया बरोबर गप्पा मारल्या, त्यामुळे भैयाने आपल्याला काय ते मेथी गोळा मेथी गोटा पण दिलेला आहे फुकटमध्ये समोसा बरोबर, ते पण दोन दिलेत.
दोन दोन.
चला बघू, टेस्ट करू. बघू शकता तुम्ही, सगळेजण कपड्याच्या दुकानात कुठं कुठं काय कुठं बार्गेनिंग करतात आणि आपले पोरं इथं बार्गेनिंग करतात. बघा, रिक्षा स्टँड वरती, रिक्षा स्टँडला भाई बार्गेनिंग चालली आहे आणि यांनी कन्व्हिन्स पण करतात. हा इथं मास्टर माइंड उभा आहे सगळा. भाऊ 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 आपला रिक्षा स्टँड वरती बा- हा, दादा दादा म्हणतोय करावं लागतंय. दादा चाललाय नाश्ता हळूहळू.
ऐका ना,
आता आपण चित्तोडगडावरती जायचंय, त्यासाठीच पोरांची झाली बार्गेनिंग. चला तर मग बघू काय होतंय ते, किती कमी करतात बघू आपण.
आपल्यालाच बोला रे.
तरकारी.
हे तुम्ही बघू शकता, आम्ही बार्गेनिंग केली एका यांच्याबरोबर बार्गेनिंग केली आणि आपण ह्या काकांबरोबर चाललोय. काकांना कालच फोन केलेला आपण. चला तर मग आता काका आपल्याला गड दाखवणार आहेत, काय विषय नाही. काकांबरोबर आधीच फोनवरती बोलणं झालेलं आहे आपलं. चला निघालो आता आपण चित्तोडगडला, बघू शकता तुम्ही. चला जाऊया. तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहे एक चहा प्यायला. आपण इथे घेणार आहे राजस्थानच्या राजवाडी चहा. दुकानाचं नाव आहे मंत्रीजी की चाय. आणि इथं
ऐसा हो ही नहीं सकता, मेरा फोन नहीं लग रहा. मैंने आपको फोन किया, आपने फोन नहीं उठाए.
इथं बघू शकतो चहाचे व्हरायटीज आहेत. हे भैया मालक दिसतात या हॉटेलचे.
क्या हुआ? नहीं जाने दो, अभी हो गया.
हे काय इथं अं, रिक्षा स्टँड पासून थोडस पुढं आलं ना की मग मंत्रीजी की चाय म्हणून दुकान लागतंय, तर तिथं घेऊ शकता तुम्ही चहा.
आप लेंगे ना?
आता आपण चहा पिऊन बघूया कसा आहे ते, कारण काल तर आपण पानसट चहा पिलाय. चला बघू. एक मिनट. तो ये देखो, ये भैया की हम दुकान में आए. भैया नमस्कार कर दो कुछ तो.
नमस्कार भैया, नमस्कार.
हा, तर आता भैया आपल्याला चहा दाखवणार आहे, बघूयात. कोण सहसा दाखवत नाही, हे भैया दाखवणार आहे चहा कसा बनवते ते. बघा, बघू शकता.
ऐसे ऊपर से डालो ना, ऊपर से ऐसे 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 डालो. ओके.
भाई, क्या कर रहे हो? मैं बना सकता हूँ क्या थोड़ा बहुत?
हा आला नमुना, नमुना नंबर तीनशे वीस.
मैं बनाऊँ क्या? आज सही में तुम जो बोलोगे वो करूंगा मैं. थोड़ा सा वीडियो में आता हूँ ना.
<laughs>
महाराष्ट्र.
हा
इधर दो, मैं घिसता हूँ थोड़ा. पकड़ भैया, हातात काढ.
हे बघा काय दिले भाऊने माझ्याकडे.
अरे,
हा नमुना नमुना नंबर तीनशे चार. हे बघा बघा कसं येते.
गिर रहा है क्या ना भाई?
क्या करना पड़ेगा.
हाँ, आता है भाई मुझे चाय, लेकिन तुम्हारे इधर.
हे बघू शकता, भैयाने आपल्याला रेसिपी पण सांगितली भाऊनी आणि <clears throat> चहा पण आपल्याला बनवून देते. हे काय आहे, एमपी मधली मंत्रीजी की चाय.